झाले बहुत, होतीलही बहुत, परंतु या समहा याच्यासारखा दुसरा राजा नाही, अशी ज्याच्याविषयीची माहिती, गुणगान अनेकांनी केलेले आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेल्यांचा काहींचा उल्लेख मी करतो. आपल्या गावच्या सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, माजी चेअरमन ज्यांनी कविता लिहिली आहे, खरं म्हणजे दिगंबर पाटील आणि चेअरमनकडे कवितेचं अंग आहे हे आज मलाच कळालेलं आहे. त्याच्यातले एक कडवं राहून गेलेलं आहे. करावे म्हणालो होतो लेकरासंगट शेती, पण कोणीही लागले नाही माझ्या हाती, हे एक त्याच्यामध्ये कडवं घालायला पाहिजे होतं. आता त्याच्या हातात त्याच्यासोबत कोणी राहिलं नाही, हे सुद्धा एक विदारक चित्र शेतकऱ्याच्या नशिबीमध्ये आहे. याशिवाय या कार्यक्रमासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या माजी अध्यक्षा तालुक्याच्या मीनाक्षीताई, त्यांचे पती डॉक्टर हिंगोले, माझी अर्धांगिनी सौ तिलोत्तमाबाई, सावित्रीनंतर माझ्या समवेत शेवटपर्यंत काळजी वाहणारी ती अर्धांगिनी असल्यामुळे तिचा या ठिकाणी उल्लेख करतो. कारण बऱ्याच वेळेला बायका किती समर्पण करतात याच्याविषयीची जाहीरपणे कोणाला माहिती नसते, ती अंधारातच राहते. दुसरी बाजू संसाराची आपल्याकडे येतच नाही आणि तिचं कर्तृत्व, तिचं योगदान, त्यामुळे फुललेला संसार आणि त्यानंतर उमललेली सगळी सुख याच्याविषयी फारसं असं कोणी बोलत नसतं. याशिवाय दुडुकनाळे साहेब सतत ज्यांच्याविषयी आम्ही बोलत राहतो, विनोदी करत राहतो, ते आज आलेले आहेत. आणि मुख्याध्यापक आमचे गंगाधर गुरुजी, ज्यांनी चांगल्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा एकूण आढावा घेतलेला आहे. याशिवाय पत्रकार, शिवप्रेमी सगळी माणसं आणि विशेष म्हणजे या सगळ्या कार्यक्रमाचं संयोजन करणारे शिवजयंतीची टीम, रणजित पाटील, त्यानंतर कोसंबे पाटील आणि बालाजी डुकरे, या सगळ्यांचं अभिनंदन करून महाराजांनी जे काही सांगितलं असेल त्याच्या पलीकडचा शिवाजी कसा होता हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता एक महाराज आपले इथे बसलेलेच आहेत.
ते पारलौकिक जीवनाविषयी सांगत असतात. आधार लौकिक जीवनाचा राहतो. शॉपनहावर नावाचा एक विद्वान होता. त्या शॉपनहावर नावाच्या विद्वानानं असं म्हटलेलं होतं की आपल्याकडे बुद्धी आणि संकल्पक शक्ती या दोन गोष्टी असतात. एखादी वस्तू बुद्धीने मला कळते, परंतु त्या वस्तूचा वापर कशा पद्धतीने करावा या संबंधी संकल्प शक्ती नावाची जी शक्ती आपल्यामध्ये राहते ती त्याला चेतना देत असते. आता ह्या गोष्टी आपल्या धर्मात नाहीत, विज्ञानात आहेत. बुद्धिनिष्ठ पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगता येतात, पण इथंपर्यंत अजून माणसाचा प्रवास झाला नाही. म्हणजे शिवाजी समजून घेत असताना माणसाचा प्रवास हा तिथे गेला पाहिजे, इथं नाही. इथूनच शिवाजी महाराजाला आपण वरून पाहतो, अहो आंब्याच्या झाडाला लई आंबे लागलेले आहेत, पण आंब्याच्या झाडापर्यंत हात आपला जातो का? जात नाही. विचाराचं संपूर्ण असं माझं गती जी असते ती गती त्या शिवाजी महाराजाच्या एकूण कार्यकल्पापर्यंत जात नसल्यामुळे शिवाजी महाराजांचा सगळेजणच वापर करतात. शिवाजी मटण खानावळ, शिवाजी बिडी, ही नावं आहेत की नाहीत? मग शिवाजी महाराजांची नावं कुठे आहेत? रस्त्यालाही आहेत, मटण खानावळीला आहेत, शिवाजी दारू दुकानालाही आहेत, बिडीलाही आहेत. आणि त्याच एका महात्म्याचा आज आपण अशा पद्धतीने गौरव आपण विचार करत राहतो. मग शिवाजी महाराज होते कोण? नुसत्या पूजेनी उत्सवानी आपल्या जीवनाचं कल्याण होत नाही हे शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यापेक्षा तर्काचा विचार करा, बुद्धीचा वापर करा आणि आपल्या जीवनाचे प्रश्न काय आहेत हे समजून घ्या. असा संदर्भ शिवाजी महाराजाच्या एकूण चरित्रातून आपल्याला घ्यावा लागतो. जीवनाचे प्रश्न या पद्धतीने नुसती माळा घातल्या, पूजा केल्या, फुगे लावले याच्यातून आपल्या जीवनाचे प्रश्न सुटत नाहीत. म्हणून रणजित पाटील म्हणाले त्या पद्धतीने खरंच आहे की गाव बदलू लागलेलं, परंतु किती बदल आहे अजून? माझं आता 80 वर्षाचं वय आहे. 80 वर्षाच्या मध्ये माझं गाव किती बदललेलं आहे? जर आलेख काढला तर मला असं दिसतं की फार काही बदललं नाही. ज्या गतीने बदलायला पाहिजे त्या गतीने तो बदलला नाही आहे. महाराजांनी हे अपेक्षित नव्हतं. महाराज जर असं म्हणाले असते की बघू, माझं वय तर आता 15 वर्षाचं आहे, आता तोरणा किल्ला घेऊन मी स्वराज्याचा संकल्प कशाला करू, अजून बघू 8-10 वर्ष. शहाजी महाराज आहेतच ना, ते करू लागलेत ना विजापुराच्या दरबारमध्ये नोकरी. त्याच्यानंतर जर सैन्य गोळा झाला आणि त्याच्यानंतर जर मला वाटलं तर मी स्वराज्याची स्थापना करेन, अशा पद्धतीचा विचार त्यांनी केला असता तर कदाचित महाराष्ट्राच्या मध्ये स्वराज्याची स्थापना किंवा त्यानंतर मराठी राज्य आलंच नसतं.
म्हणून पूजेने आणि प्रार्थनेने काही होत नाहीये, हा विचार या शिवाजी महाराजाच्या एकूणच उत्सवाच्या बद्दल आपल्याला मिळतात. आता शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, चक्रधर स्वामी या सगळ्याविषयी या सगळ्यांना प्रभावहीन करणारी एक सुप्त शक्ती महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आहे. या सगळ्याचं मोठंपण मावळून टाकणे, या सगळ्यांचं मोठेपण हे खुजं करणे, बावणं करणे, यासाठी त्या प्रतिगामी शक्ती फार मोठ्या प्रमाणाच्या मध्ये महाराष्ट्रात देशातही आहे. आज लढाई त्या शक्तीच्या विरोधात आहे आणि म्हणून शिवाजी महाराजाच्या दोन जयंत्या होतात. अजून एक जयंती होणार आहे, मग एक होताना दुसरी का करता तुम्ही? म्हणजे एकीकडे शिवाजी महाराजावर निष्ठा दाखवायची आणि दुसरीकडे आपलं जे आहे तेच तुंतुन वाजवत राहायचं, गाणं वाजवत राहायचं, असं का करता? तर याच्या पाठीमागे एक हेतू हा या प्रकारचा आहे की शिवाजी आपल्या कवेत मावत नसल्याच्यामुळे शिवाजी आमचाच आहे, परंतु आम्हाला त्याची पूजा वेगळ्या पद्धतीने करायची, आम्ही वेगळे आहोत. हा एक प्रकारचा बहुजन समाजाच्या उत्सवाला छेद देण्याची व्यवस्था इथे निर्माण झालेली आहे. त्यामुळे दोन उत्सव होतात. शिवाजी महाराजाच्या प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे, अनेकदा झालेला आहे. शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुलेंनी पहिल्यांदा शोधली आणि नंतर त्याचा वापर टिळकांनी आणि टिळकाच्या संप्रदायाने केला. मग टिळकाला प्रेम राहिला असता तर अगोदर समाधीवर गेले असते आणि पूजा केली असती, ते केली नाही त्यांनी. त्यांनी गणपतीला अगोदर घेतलं. गणपती हे महत्वाचं आहे, शिवाजी महत्वाचा नाही हे तिथपर्यंत त्यांना माहीत होतं. पण महात्मा फुलेंनी जेव्हा शिवाजी महाराजांचा विचार केला तेव्हा आपले हिंदू माणसं मोहरमात नाचू लागले, आपल्या हाताला काही लागत नाही, राजकारण आपल्याला करता येत नाही, हे लक्षात आल्याबरोबर त्यांनी पहिल्यांदा गणपती पिकअप केला आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा वापर केला. आणि या शिवाजी घेतल्यानंतर गणपती प्लस शिवाजी या दोन शक्तीच्या आधाराने या देशाच्या मध्ये उजवं राजकारण आणि हिंदुत्ववादाचं राजकारण फार मोठ्या प्रमाणाच्या मध्ये फोफावलं. हे जर हाती लागलं नसतं तर या देशात या पद्धतीचा आज ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे ते राजकारण झालं नसतं. म्हणून शिवाजी महाराजाला बदनाम करण्यासाठी या पद्धतीचे अनेक कारस्थाने यावेळेला झाले आहेत. फुलेंच्या सुद्धा झाले. विवेक नावाचं साप्ताहिक जे पुण्यामधून निघतं ते फुलेंच्या बद्दल म्हणालं होतं की फुलेचे विचार म्हणजे गटारगंगा.
फुलेचे विचार म्हणजे गटार गंगा. आंबेडकरांना सुद्धा बदनाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला अनेकदा, परंतु ते जमलं नसल्यामुळे मग कॅलेंडर त्यांनी छापलं महाराज बँकेचं, गोळवळकर बाजूला आंबेडकर. हे एकत्रीकरण म्हणजे जेव्हा जमत नाही शत्रूला आपल्याला नामोहर करण्याचं तेव्हा त्यांनी एकत्रीकरण करायचं आणि त्याच्यानंतर मग तेही जमलं नाही तर मग त्या मोठ्या माणसाचा जो प्रतिस्पर्धी आणि शत्रू आहे त्याला नायक म्हणून प्रोजेक्ट करायचा. ही स्ट्रॅटेजी आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि स्ट्रॅटेजी या देशामध्ये उजव्या शक्तीच्या द्वारे वापरली गेलेली आपल्याला दिसते. हे लक्षात यायला पाहिजे आपल्याला. आता भाजपवाल्याला शिवाजीचं काय प्रेम आहे लक्षात घ्या. पण भाजपाला शिवाजीचं गणगण करत काय, त्याच्याशिवाय मत मिळत नाही. महाराष्ट्रात शिवाजी वगळला की त्यांना एकही जागा निवडून आणता येत नाही. आणि मराठी माणूस शिवाजी महाराजाच्या मागे लागला आणि आंबेडकरांचा द्वेष केला तर मराठी निवडून येत नाही. आंबेडकरी माणूस शिवाजीचा द्वेष केला की आंबेडकरी याचे निवडून येत नाही. मग तुम्ही दोघं मरत राहा, आम्ही मात्र सगळ्याचाच गौरव करतो आणि आमचेच सगळे आहेत असं म्हणत राहत असतो आणि सत्तेवरती राहतो. सत्तेची शिडी या पद्धतीची या प्रकाराच्या गौरवातून तयार होत राहते. शिवाजीची बदनामी कोणी केली? शिवाजी महाराज मुस्लिम दृष्टी होते असं अनेकांनी अफवा सोडली आणि कवी कुलभूषण नावाचा कोणीतरी एक होता, तो काय म्हणाला, ना होती काशी की ऐसी हालत और ना मथुरा में बनती मस्जिद, अगर एक शिवा न होता तो सबके होती सुन्नत. अरे वा, अकबराच्या काळात सुन्नती झाली नाहीत, बाबराच्या काळात झाले नाहीत, औरंगजेबाच्या काळातही झाले नाहीत. औरंगाबाद हा तुळजाभवानीचं मंदिर लुटला, परंतु सोलापूरचं सिद्धेश्वर मंदिराला हात लावला नाही. सिद्धेश्वर मंदिर वाटत होतं ना, मग औरंगजेब तिथे का गेला नाही? त्याला माहित आहे की शिवाजी महाराज कवड्याची माळ तुळजाभवानीच्या निमित्ताने घालतात आणि शिवाजी महाराजाचं खच्चीकरण करायचं असेल, त्याची जर उमेद नाउमेद करायची असेल तर तुळजाभवानीच मंदिर फोडलं पाहिजे, हे त्याचं लक्ष होतं. हे युद्धशास्त्रातलं ध्येय आहे, राजकीय नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. युद्धनीतीचा भाग आहे तो, धर्माचा भाग नाही. धर्माचा भाग राहिला असता तर त्यांनी त्याच पद्धतीने केला असता. आता अफजल खानाचं बघा ना तुम्ही, अफजल खानाच्या पुतळ्याचे कटआउट लावले जातात, परंतु ज्या भास्कर कुलकर्णींनी शिवाजी महाराजवर तलवारीने वार केलाय त्याचा पुतळा का लावत नाही तुम्ही? त्याचा पुतळा लावा ना तुम्ही. बामणे नेतो, मुसलमान आहे म्हणून त्याचा लावायचं नाही, बामण आहे म्हणून लावायचं नाही. हे कोणती नीती आहे तुमची? याच्या पाठीमागे राजकारण आहे.
आणि अशा पद्धतीने राजकारण करणारी ही टोळी या देशामध्ये असल्याच्यामुळे महात्म्याचं योग्य असं मूल्यमापन आणि त्याचे चरित्र आपल्या पुढे येत नसल्याच्यामुळे आपणही त्याच्या टाळ्या वाजवत राहतो. चला या भैया, शिवाजी महाराजाच्या विषयी ज्या गोष्टी आपल्याला सांगायला पाहिजे त्यातल्या काही गोष्टीचा मी उल्लेख करतो, बाकी करत नाही, कारण कीर्तनाला 1 वाजता तरी किमान सुरू झाला पाहिजे, नाहीतर मग कीर्तन लांबत जाईल आणि जेवण लांबत जाईल,
वेळ झाला दादा, वेळ झाला.
ते अवघड होईल.
10चा टाइम होतं, 10चा टाइम होतं.
काही गोष्टीचा उल्लेख मी करतो ते या पद्धतीने.
थोडक्यात थोडक्यात.
कोण होते शिवाजी महाराज? शिवाजी महाराज या देशात 4000 वर्षापूर्वीचा एक महान अशा पद्धतीचा योद्धा होता आणि हा योद्धा जगातल्या सगळ्या योद्ध्यापेक्षा महत्वाचा होता असं फ्रान्समधल्या लेखकांनी त्यांचं गुणगौरव केलेले आहे. Machiavelli, Garibaldi, Cavour, Napoleon, Alexander the Great याच्या सगळ्या गुणाचं जर एकत्रीकरण कुठं झालं असेल तर शिवाजी महाराजाच्या मध्ये झालेलं असं त्यांनी म्हटलं. लढाईमध्ये शिवाजी महाराज काचेच्या महालामध्ये बसून अरे ते करा रे, किल्ल्यावर हल्ला करा रे म्हणत नव्हते. पुढे राहत होते, घोड्यावर राहत होते. आधी केले मग सांगितले, या पद्धतीने ते करत होते. युद्धात अमावस्याच्या दिवशी युद्ध केलेले. आता आपल्याकडे अंधश्रद्धेच्या मध्ये अमावस्याच्या तिथे अरे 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 अमावस्या आज कशाला करता अशा पद्धतीची भावना राहते. महाराजांनी अमावस्याच्या दिवशी सगळं केलेले. सिंहगडावर हल्ला कधी आहे? अमावस्या दिवशी आहे. शाहिस्तेखानाची बोट पोळ्याच्या दिवशी छाटली. पोळा कधी राहतो? अमावस्यालाच राहतो ना. बल्याच्या शिंगाला मशाली बांधल्या आणि लाल महालामध्ये घुसले. आणि म्हणून युद्धशास्त्रात नैसर्गिक साधनाचा वापर करून युद्ध कसे जिंकावे याची कला फक्त शिवाजी महाराजांनीच आतापर्यंत वापरलेली आहे, कुठेही नाही. त्यामुळे 28 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शिवाजी महाराज एकही लढाई हारली नाही. असा एकमेव राजा आहे देशातला, जगातला. नेपोलियन बोनापार्टचा सुद्धा काश्मीरच्या हल्ल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर अलेक्झांडर the great याचा भारतात आल्यानंतर पराभव झाला, परंतु शिवाजी महाराजांचा पराभव झाला नाही. आणि म्हणून औरंगजेब चवताळून दक्षिणेत आला. उगा आला नाही त्यांना, नाही तर तिथूनच बसून सांगितलं असतं, अरे जाओ रे उसको पकड के लेके आओ रे, क्या है वो.
इंग्रज काय म्हणत होते? शिवाजी म्हणजे लुटारू आहे. आणि बिहारमधल्या आणि बंगालमधल्या आईना बायकांना सांगत होते की अरे चुप बैठ रे, वो शिवाजी आ रहा है. मुलाला म्हणजे प्रतिमा काय झाली? बदमाश माणूस आहे, आलं की तुला मारतय, तू गब्बस रडू नको असं पोराला सांगत. हे संस्कार शिवाजी बद्दलचे त्या काळामध्ये तिथे होते. म्हणून प्रतिमा कशी झाली? लुटारू आहे, दरोडेखोर आहे, बदमाश आहे. म्हणून प्रबोधनकार ठाकरे यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, शिवाजी दगलबाज की दंगलबाज. शिवाजी दगलबाज की दंगलबाज. दगाबाज असला असता, दगाबाज का? अरे शाहिस्ते खानाला अमावस्येच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी आम्ही आमचा सण साजरा करतो साहेब, आम्हाला परवानगी द्या म्हणून गफलतीत गाठून त्याची भोट आणली. दगाबाज. अफजल खानाला आम्ही भीतो रे बाबा, तू फार मोठा माणूस आहेस, मला भीती वाटते, मी किल्ल्याच्या बाहेर येत नाही, तूच जर आलास तर मी तुझी भेट घेतो. आणि म्हणून त्या कुलकर्ण्याला मध्ये घालून हळूहळू हळूहळू त्याला किल्ल्याच्या जवळ आणून घेतला. आणल्यावर त्याचा खात्मा केला. दगाबाज. तिसरी गोष्ट, आग्र्यामध्ये औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना, अरे बाबा माझ्या पोटात दुखू लागलंय, मला मी बिमार पडलो, आजारी पडलो, आता मी काही वाचत नाही, आता वाचण्याच्या अगोदर मी लोकांना मिठाई वाटून किमान स्वर्गात जातो, पुण्य कमवतो म्हणून अफवा उठवली. अफवा उठवल्यानंतर 6 महिने पेटाऱ्यातून मिठाई वाटत होता. 6 महिने वाटल्यानंतर सैनिक जे रक्षक होते ते तपासून तपासून किती तपासणार, 1-2 वेळेला, 4 वेळेला, 10 वेळेला तलवारी घातल्या, तलवारी घातल्या, काहीच सापडलं नाही. तर पेटाराच्या खालच्या तळाला वरच्या बाजूला मिठाई, खालच्या बाजूला झोपायची व्यवस्था, या पद्धतीने संभाजी आणि शिवाजी या पेटाऱ्यातून निसटले. दगाबाज. और मेहतर को वहां बिठा दिया और खुद भाग गया. सैनिक मागे पळाले. शिवाजी पुण्याला आले नाही, शिवाजी उत्तरेकडे गेलेत, काश्मीरकडे. त्यांना माहित होतं की मोगलाचं सैन्य आपल्याकडे येणार आहे, म्हणून उत्तरेकडे गेले. इकडे सैनिक पळत गेले आणि बादशाला सलाम करून म्हणाले, वो तो नहीं है, शिवा तो भाग गया, शिवाजी नहीं है. उत्तरेकडून बैराग्याच्या वेशामध्ये, तेव्हा कुंभमेळा नव्हता आणि आता त्या कुंभमेळ्यात गेले असते, तिथून पुण्य कमवून मग दक्षिणेत आले असते. आणि आल्यानंतर सुद्धा जिजाऊ आणि त्यानंतर शिवाजीच्या बायकांनी शिवाजीला दाढीवाला माणूस कोण आहे म्हणून ओळखलं सुद्धा नाही.
कोण आहे बैरागी? मग आईला ओळख दिल्यानंतर बाकीच्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे. कारण इतके वर्षे राहिल्यानंतर हा माणूस खराच आहे का हे आपल्याला अजून खात्री पडत नाही. पानिपतच्या लढाईच्या मध्ये सदाशिवराव भाऊ जेव्हा वारले तेव्हा त्याच्या बायकोला सुद्धा याच पद्धतीने वेषांतर करून दुसरा माणूस फसवत होता. म्हणून बायकांना सुद्धा खात्री नव्हती की हा माणूस नवरा आपलाच आहे का दुसरा कोणता आहे. तेव्हा शिवाजी महाराज मुत्सद्दी होते. मुत्सद्दी कसे होते? चंद्रराव मोरे नावाचा जावळीमध्ये एक सरदार होता. त्या सरदाराला सुरुवातीला म्हणले की आपण मराठ्यांचं राज्य निर्माण करू, तू माझ्यासोबत ये, तू मराठा मी मराठा, आपण मोगलाच्या विरोधामध्ये बिजापूरवाल्याच्या विरोधामध्ये लढू. चंद्रराव मोरे असं म्हणाले की तू कोण शिवाजी आहेस रे, या खोऱ्यातला वाघ मी आहे, तुला तर गेलतच नाही जा म्हणाले. त्यामुळे शिवाजी महाराजाला त्याने गेलं नाही, पहिल्यांदा समजून सांगितलं, ऐकलं नाही, महालात घुसून चंद्रराव मोरेचा खात्मा केला. म्हणजे शिवाजी महाराज असं नव्हतं, पहिल्यांदा बोलून सामोपचाराने येतोस का बाबा ये म्हणतो ते, आणि नंतर मग करत होते. असं नाही गुवाहाटी गोवा आणि त्याच्यानंतर इकडे, आणि असा वेषांतर करून सुद्धा शिवाजी महाराज फडणीसारखं फिरले नाहीत, तिथंच होते ते. म्हणून शिवाजी महाराज किती मुत्सद्दी होते बघा ना तुम्ही, समजून सांगायचं आला ठीक आहे नाही. दुसऱ्यांदा बाजाजी निंबाळकर हे सोडून गेले, मुस्लिम झाले. मुस्लिम झाल्यानंतर समजून सांगितले, 20 वर्ष मुसलमान झालेल्या माणसाला पुन्हा त्यांनी शुद्धीकरण करून आपल्या धर्मात घेतलेलं आहे आणि आपली मुलगी दिली आहे त्याला. हे लक्षात घ्या तुम्ही, मुसलमान झालेल्या माणसाला हिंदू धर्मात घेऊन त्याला मुलगी देणारा 400 वर्षाच्या अगोदर, लव जिहादच्या अगोदर, आत्ता लव जिहाद आहे, लव जिहादच्या अगोदर शिवाजी महाराज 400 वर्षाच्या अगोदरचं प्रिझम आहे, बघतात ते काय होणार आहे काय आहे, ही ताकद कोणामध्ये आहे? शिवाजी महाराज. म्हणून शिवाजी महाराजाचे हे मोठेपण आहे, मुत्सदीपणा आहे त्यांच्यामध्ये. मुत्सदीपणाचा आणखी एक झलक या पद्धतीची आहे की शिवाजी महाराज जेव्हा दरबारमध्ये गेले बिजापूरच्या आणि त्यानंतर औरंगजेबाच्या, त्यावेळेला बादशाहनी मिर्झा राजे जयसिंगच्या बरोबर गेल्यानंतर आणि बिजापूर दरबारमध्ये सुद्धा समेटासाठी गेल्यानंतर मुजरा करा म्हणाल्यानंतर शहाजी महाराज सांगूनही शिवाजी महाराजांनी मुजरा केली नाही आणि शिवाजी महाराज सांगूनही संभाजीराजांनी मुजरा केली नाही.
स्वाभिमान नावाची गोष्ट जी आहे, मी लढाई करतो स्वाभिमानाची, आणि जर इथं मी माझी बुद्धी गहाण ठेवली तर मला कोणी ओळखणार नाही, अशी त्यांची स्वतःची धारणा होती. पण सॉक्रेटिस नावाचा एक पाश्चात्य तत्वज्ञ आहे, तो असं म्हणाला होता की मला पिंजऱ्यातून सोडवता हे खरं ठीक आहे, पण जर समजा पिंजऱ्यातून सोडण्यासाठी तुमच्यासाठी मी जर बाहेर पडलो तर लोक उद्या कायदा पाळणार नाही, म्हणून मी कैद्याची शिक्षा झाली तरी सुद्धा पिंजऱ्यातच राहील, अशी धारणा करणारा सॉक्रेटिस आणि याच पद्धतीची वृत्ती असणारा शिवाजी हे एकाच माळीचे बनी आहेत, एकाच वृत्तीची माणसं आहेत. अशी माणसं या महाराष्ट्रामध्ये नेमकी. लोककल्याणकारी राजा होता, मानवी हक्काचं रक्षण करणारा राजा होता, तो असा नाही आहे. अनेक लोककल्याणकारी योजना त्यांनी केल्या, कर्जे माफी केली, शेत सारा त्या पद्धतीने लावून दिला, पडीक जमीन लागवडीखाली आली, पाण्याचं नियोजन केलं, प्रत्येक किल्ल्यावर पाण्याचे नियोजन केलं. त्यानंतर कुस्तीच्या आखाडा तयार केल्या सैनिक तयार करण्यासाठी, स्त्रियांना शिक्षण दिलं, तलवारबाजीचं शिक्षण स्त्रियांना दिलं, म्हणून ताराराणी घडले, नाही तर महाराणी ताराबाई घडली असती का? औरंगजेबाच्या बरोबर इतके वर्ष लढाई करणारी ती एक अशी छत्रपतीची बायको झुंजली आणि स्वराज्य वाचवलं. हे कर्तृत्व कोणाचं आहे? शिवाजी महाराजांचं आहे. कारण तलवारी स्त्रियांनी भाला दंडपट्टा या पद्धतीने, कारण लखोजी जाधवाकडनं जिजाऊला हे सगळं मिळालं होतं आणि त्या आधारावरती त्यांनी पुढच्या पिढीला ते हस्तांतर केलं. त्यानंतर माणसाची योग्यता ओळखून त्यांनी कामं दिलेली आहेत, हे महत्वाचं आहे. अलीकडे शाळेमध्ये भरती करत असताना माझा नातलग आहे, माझा नातू आहे, माझा भाचा आहे, माझा पुतणी आहे, याला घ्या 50,000 आहेत, 75,000 आहेत, हा येऊ दे, योग्यता कुठं? अशा पद्धतीची भरती एखाद्या व्यवस्थेत होत असेल तर त्या व्यवस्थेचा बोजवारा ओढल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज शाळांची जी अवस्था आहे ती अवस्थेच्या पाठीमागे ही वृत्ती आहे. शिवाजी महाराजांनी योग्यता वापरून माणसांना कामं दिलेली आहेत. एखादा मावळा, एखादा सैनिक जर कामी आला असेल तर त्याच्या कुटुंबाची देखभाल केलेली आहे. तानाजी मालुसरेच्या त्याची देखभाल त्यांनी केलेली आहे. स्त्रियांची आबरू, स्त्रियांच्या संबंधाने हे स्त्रियांची गुलामी म्हणून विक्री जात होती, ते गुलामाचा व्यापार बंद केले आणि स्त्रियांना या पद्धतीचं सन्मानाचं निर्भय भीतीमुक्त जीवन महाराष्ट्राच्या मध्ये उपलब्ध करून दिलं ते शिवाजी महाराजांनी.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज एक चांगले मॅनेजमेंट गुरु होते, एक चांगले लढवय्ये युद्ध सैनिक होते, उत्तम प्रशासक होते आणि या सगळ्या गुणाचा समुच्चय त्यांच्यामध्ये असल्याच्यामुळे आज शिवाजी महाराजांचं मोठेपण आपल्याला लक्षात येतं. ज्यांनी 400 वर्षानंतरचा महाराष्ट्र आणि त्यानंतरच्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःच्या दृष्टीने आणखीत होते. हाच विचार जर आपण घेतला आणि या पद्धतीने जर आपण या काळाच्या मध्ये, येणाऱ्या काळाच्या मध्ये आपण जर शिवाजी महाराजांच्या विषयी आदर व्यक्त करत असताना स्वतःचे स्वभाव गुण बदलणं महत्त्वाचं आहे. शरीर बदलून महत्त्वाचं नाही, या गुण बदलणं महत्त्वाचं आहे. आणि हे गुण आपण जर बदलले, केवळ माता पित्याची सेवा केल्याने काय होतं? समाजाची सेवा करा ना. म्हणजे आले ना महाराज काय सांगतो, माता पित्याची सेवा करा, माता, कारण माता पित्याचं हे मेलं तर दुसरं अजून तयारच आहे कीर्तनाला. माता पित्याची, अरे ते जाता जाता पोरगं म्हणाला होता महाराज आला की येऊ दे बरं का. आता माझा एक गुरु होता त्या सुद्धा, त्याला एक दोनदा टेस्ट केलं मी, तुला काही येतं का म्हणून, काहीच येणार त्याला, नीग गणबोध साग हे सगळं सांगू लागला. त्याच्यानंतर म्हटलं की बाबा आता मी काही गुरु म्हणून तुला आता मान्य करत नाही, कारण तुझ्यापेक्षा मी जास्त ज्ञानी असल्याच्यामुळे आता माझं शिष्यत्व तू स्वीकार, असं त्याला सांगितलं. तेव्हा आपण या जगामध्ये जगत असताना शिवाजी महाराजांच्या एकूण या कर्तबगारीच्या आणि सूत्राचा आधार घेऊन आपले प्रश्न काय आहेत त्या पद्धतीने जगाला शिकलं पाहिजे. म्हणून बनबरे म्हणतात त्या पद्धतीने आज किल्ल्याच्या विचारापेक्षा फाउंटन पेनचा विचार, लेखणीचा विचार महत्त्वाचा आहे, शिक्षणाचा विचार महत्त्वाचा आहे, लढायापेक्षा शिक्षणाचा विचार महत्त्वाचा आहे आणि सामूहिक जीवन पद्धतीमध्ये एकमेकांच्या संस्काराने संगतीने जगण्याचा संकल्प करणे हा विचार महत्त्वाचा आहे. तो जर आपण या निमित्ताने केला तर शिवजयंतीच्या निमित्ताने आपण काहीतरी आपल्या मनात घेतला असं होऊ शकतं. तेव्हा इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.